Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. सरलापेठचे महंत रामगिरी महाराज यांनी केलेल्या वक्तव्याच्या समर्थनार्थ आणि पाठिंबा म्हणून सतरा ऑगस्ट रोजी दुपारी राहुरी तालुक्यातील वारकरी संप्रदाय आणि सकल हिंदू समाजाच्या वतीनं राहुरी तहसील कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आलाय आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आणि नायब तहसीलदार औटी यांना निवेदन देण्यात आलंय. आम्ही पूर्ण ताकदीनिशी रामगिरी महाराज यांच्या पाठीशी उभे आहोत, आमची श्रद्धा कायम आहे. सध्या सुरू असलेल्या परिस्थितीवरती प्रशासनानं निर्बंध आणावेत, अन्यथा आम्हाला वेगळा निर्णय घ्यावा लागेल. महाराजांविरुद्ध टीका करण्याचं थांबवावं, अन्यथा वारकरी परिवार आणि सकल हिंदू समाज स्वस्थ बसणार नाही, अशा तीव्र शब्दात हरिभक्तपरायण आदिनाथ महाराज दुशिंग यांनी मागणी केली आहे. इथून पुढे प्रशासनाला आमची विनंती आहे की तुमच्याकडनं काही होत नसेल तर सांगा, आम्हा वारकऱ्यांना हातामध्ये दांडा घ्यावा लागेल. आता फक्त शांततेचे मोर्चे करून उपयोग नाही, हिंदू समाजानं एकत्र येण्याची आता गरज आहे, असं मत अर्जुन महाराज तनपुरे यांनी व्यक्त केलंय. पोपट महाराज मुसमाडे म्हणालेत की आपण भारतातच राहतो का, आपल्या समोर प्रश्न निर्माण झालाय, अशा परखड शब्दामध्ये त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात. हरिभक्तपरायण रामगिरी महाराज यांनी तुमच्या आमच्या समोर वस्तुस्थिती मांडली, यामध्ये चूक काय, वारकरी संप्रदाय खरं बोलणार आहे, असे हरिभक्तपरायण राजेश्वर नंद महाराज यांनी म्हटलंय. दुपारी वारकरी संप्रदाय आणि सकल हिंदू समाजामधील शेकडो लोक शहरामधील आनंद ऋषी उद्यान इथे जमा झाले. तिथून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. भागीरथीबाई शाळा, पृथ्वी कॉर्नर, शुक्लेश्वर चौक, शिवाजी चौक, शनी चौक या मार्गे तहसील कार्यालयावरती मोर्चा काढण्यात आला. दरम्यान तीव्र घोषणाबाजी करत अनेकांनी निषेध व्यक्त केला. याप्रसंगी सूत्रसंचालन प्रसाद बाणकर यांनी केलं आहे.
पद्धतीनं त्यांच्याविषयी जे काही मेसेज सोशल मीडियावर फिरवले जात आहेत, निदर्शनं त्यांच्याविषयी त्यांच्या विरोधात घड घडवले जात आहेत. प्रशासनाला आमची वारकरी संप्रदायाच्या वतीनं हीच विनंती असेल, एक मागणी असेल की हे तुर्तास लगेचच्या लगेच तात्काळ या गोष्टीवर काय व्हावा, निर्बंध आणावा. आणि आम्ही महाराजांच्या पूर्णतः पूर्ण ताकदीनिशी वारकरी संप्रदाय, वारकरी संप्रदायातला नवे नवे समाजातला प्रत्येक घटक महाराजांच्या सोबत आहोत.
महाराज आमचे श्रद्धास्थान आहे, ती श्रद्धा आमची तसूभरही कमी होणार नाही. हा विचार धर्मांधांनी चांगल्या पद्धतीनं काय करावा, त्याचा विचार करावा आणि मग पुढील पाऊल उचलावं. जर इथून पुढच्या काळात जर महाराजावर टीकेची झोड उठवली गेली किंवा अवाच्य पद्धतीनं महाराजांचा अपमान जर केला गेला तर वारकरी संप्रदाय इथून पुढे ते खपवून घेतलं जाणार नाही, ही नोंद धर्मांधांनी घ्यावी.
हे सगळं जर आंदोलन करतायत, खऱ्या अर्थाने पाहिलं तर हा सनातनी वैदिक धर्म शांततेत प्रिय अशा प्रकारचा आहे, परंतु खऱ्या अर्थाने जर आमच्या धर्मावरती गदा येत असेल, धर्मावरती संकट येत असेल तर खऱ्या अर्थाने हा वारकरी संप्रदाय रस्त्यावर उतरेल. नवे नवे आदरणीय महाराजांनी या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे भले तरी देऊ कासेची लंगोटी आणि नाथाळाची अनुकाठी माता ही तयारी वारकऱ्यांची अशा प्रकारची आहे. म्हणून आम्ही सर्वजण आज या ठिकाणी आदरणीय परमपूजनीय रामगिरी महाराजांच्या समवेत आहोत अगदी शेवटापर्यंत. तर ते कशासाठी, तर धर्मासाठी अशा प्रकारचे. एवढं बोलून थांबतो.
वास्तविक आपण सत्य आहे ते समाजापुढं बोललंच पाहिजे. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्तावया. जो पुराण आम्हाला सांगतं, शास्त्र जे आम्हाला सांगतं ते समाजाला सांगणं गरजेचं आहे. आणि म्हणून झाडू संताचे मार्ग आडराणी भरले जग, हे जग आडरानाने भरलेलं आहे. या जगाला ज्ञान देणं गरजेचं आहे. हे वारकरी संप्रदायाचं काम आहे. आणि म्हणून रामगिरी महाराज जे बोलले ते सत्य बोललेले आहेत. कारण की आमचा संप्रदाय सांगतो, जगद्गुरु तुकोबारायांच्या भंडारा डोंगरावर एका यवनानं स्त्री पाठवली. त्यावेळेस तुकोबाराय म्हणतात, जाय हो तू मये न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे नोये. म्हणजे एका स्त्रीवर असणाऱ्या अरण्यामध्ये तुकोबारायांकडे पाठवल्यानंतर तुकोबारायांचे उद्गार आहेत की तू आमच्या माते समान आहेत आणि तुम्ही सहा वर्षाच्या मुली संग लग्न करता, हा न्याय आहे का? हा न्याय नाही तर हा अन्याय आहे. आणि हा अन्याय रामगिरी महाराज बोलले म्हणजे चुकी झालेली नाही.
पूजनीय रामगिरीजी महाराज यांनी बांगलादेश या ठिकाणी घडलेल्या हिंदूंच्या वरतीच्या अन्यायावरती महाराज बोलले आणि वास्तविक पाहता ती योग्य आहे आणि त्याच्या मागे इतिहास आहे. कारण की एखादा व्यक्ती व्यासपीठावरून बोलतो त्यावेळेस बोलताना हजार वेळा विचार करून बोलतो की आपल्या बोलण्याचे प्रतिसाद काय उमटतील म्हणून, तेव्हा पश्चातापाची गरज पडत नाही. महाराज जे बोलले ते योग्यच बोलले. कारण की जर तुम्ही जर इतिहास पाहिला, गुगलवर पहा, कुठेही अन्य युट्यूबला बघा, या लोकांच्या वक्तव्यामधून महाराज ते जे बोलले तेच बोलले. परंतु शोकांतिका अशी आहे की एखाद्या संतावरती, एखाद्या महापुरुषावरती ज्यावेळेस हे असे समाजातील सकाळी समाजकंटक लोक, त्याला आपल्या मराठी भाषेत बांडगुळं म्हणतात, अशी लोक ज्यावेळेस संतांवरती काहीतरी बोलतात, त्यांच्या निषेधार्थ मोर्चे करतात, खरं पाहिलं तर अनेक आपल्या सगळ्या हिंदूंनी आपल्या संतांवरती झालेला हा अन्याय आहे, अत्याचार आहे, त्याच्या निषेधार्थ सगळ्यांनी.
सद्गुरू महंत रामगिरीजी महाराज सराला भेट वावी पांचाळ या ठिकाणी नाम सप्ताहामध्ये त्यांनी जे प्रवचनामधून वक्तव्य केलेलं आहे, इस्लाम धर्माच्या बाबतीमध्ये ते जे बोलले, खऱ्या अर्थानं ही गोष्ट सत्य आहे. आणि त्यांना हे बोलण्याची वेळ आली की बांगलादेशमध्ये आपल्या अल्पसंख्याक हिंदूवरती जो अत्याचार महिलांवरती त्या ठिकाणी झाला आणि म्हणून भावनेचा उद्रेक होऊन कुठंतरी भावना ही प्रकट होत असते, म्हणून महाराज प्रवचनामधून बोलले आणि ही गोष्ट सत्यच आहे. आणि या निमित्तानं काही हिंदू धर्मामधील काही धर्मकंटक मंडळींनी येवला आणि वैजापूर या ठिकाणी ज्या कंप्लेंट महाराजांवरती दाखल केल्या आणि ज्याही काही माध्यमामधून धमक्या महाराजांना आज येत आहेत, तर त्याच्या निषेधार्थ आम्ही शांततेच्या मार्गाने सकल हिंदू समाज आणि वारकरी संप्रदाय राहुरी तालुक्यातील सर्व वारकरी आणि हिंदू समाजाने या ठिकाणी निवेदन देण्यासाठी मोर्चाच्या द्वारे आपल्या तहसील कार्यालय आणि पी आय साहेबांना निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.